गई है और दूर भी. शुरुआत छक्के के साथ.
काय चिरंजीव, तिसरं वर्ष आहे आपलं. काय जॉबचं बघताय की फक्त असंच बसून राहायचं आहे? हा.
अहो बाबा.
अहो, ह्याचं सोडा, हिचं अजून लग्न व्हायचंय. बघेल तेव्हा नुसती मोबाईल मध्ये बसते.
ए आई, लग्नाचं काय ग सारखं? मला करिअर करायचं. लग्ना बिग्नाचं तू आत्ता नको बोलूस हा.
कुठे करिअर? हा, कुठे जॉब?
काय सारखं लग्नाचं आहे? एकतर इतकं टफ कॉम्पिटिशन आहे आणि त्यात त्यांना जॉबचं लागलंय.
बाप्पा, तूच बघ रे आता.
मी तर बघतोच आहे, तुम्हीही डोळे उघडा आणि MS-CIT करा.
स्वप्नांना लाभेल बाप्पांचा आशीर्वाद. MSCIT ने करा डिजिटल भविष्याची सुरुवात.